Nagpur जिल्ह्यातील रामटेक पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या रामटेक शहरातील राखी तलाव परिसरातील मानापूर गावाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कडेला असलेल्या एका झोपडीत वयोवृद्ध व्यक्तीचा मृतदेह आढळून आला आहे. उष्माघाताने या व्यक्तीचा मृत्यू झाला असावा अशी चर्चा नागरिकांमध्ये होताना दिसून येत आहे. माहितीनुसार रामटेक शहरातील राखी तलाव ओलांडून मानापूरकडे जाणाऱ्या एका शेतातील मंदिराच्या बाजूला असलेल्या एका झोपडीत एका वयोवृद्ध व्यक्तीचा मृतदेह सडलेल्या अवस्थेत परिसरातील एका शेतकऱ्याला दिसला. त्यांनी तात्काळ रामटेक पोलिसांना याची सूचना दिली. रामटेक पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठून मृतदेह ताब्यात घेतले व शवविच्छेदन करण्याकरिता उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे नेण्यात आले. सध्या तापमानात अत्यंत वाढ झाली असून रामटेक शहरात सुद्धा 45 ते 46 अंश सेल्सिअस तापमान तापत आहे. त्यात या अनोळखी व्यक्तीचा मृत्यू उष्माघाताने झाला असावा असा तर्क नागरिकांमध्ये लावला जात आहे. शवविच्छेदन झाल्यानंतर मृत्यूचे अखेर कारण स्पष्ट होईल. maharashtra TV 24 साठी अजय मेहरकुळे, रामटेक.